Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत खसखस खोबरे बट्ट. बाळंतिणीच्या आहारात खसखस आणि खोबऱ्याचं प्रमाण आपण दाटसरपणा येण्यासाठी घेतो, पण खसखस असल्याने तर बाळंतिणीला चांगली झोप येते, दूध चांगलं येतं. आईचं दूध बाळासाठी अमृत असतं. कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, फायबरचे प्रमाण भरपूर असतं, पचनशक्ती सुधारते, पोट साफ होतं, पोट भरलं राहतं. याच्यात लोह, फायबर, प्रथिने, iron, calcium, potassium, manganese, zinc, copper यांचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं. Saptashrungi kitchenमध्ये आपण बनवणार आहोत खसखस खोबरेचं बट्ट बाळंतिणीसाठी. तर आपण खसखस घेतलेली आहे 15 ग्रॅम वजनी प्रमाण आणि चमच्याने घेतलेले आहे तर 3 चमचे घेतलेले आहे. खोबरं 3 चमचे 10 ग्रॅम वजन, 2 लसण पाकळ्या, थोडीशी हळद घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली 2 चमचे, चवीप्रमाणे आपण घेतलेलं आहे मीठ, चिमूटभर हिंग घेतलेला आहे, 1 चमचा आपण घेतलेला आहे जिरं आणि ही बेडगी मिरची घेतलेली, ही कमी तिखट असते त्यामुळे आपण आणि रंग येतो. हे बाळंतिणीसाठी आपल्याला बनवायचं आहे त्यामुळे अगदी कमी मिरची घेतलेली आहे, आपण 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण आता ही खसखस थोडीशी भाजून घ्यायची, जास्त भाजायची नाही. खसखस स्वच्छ निसून घेतलेली आहे, ती भाजून घ्यायची. आता खसखस भाजून झालेली आहे आपली, आता आपण ती काढून घेऊ. आता आपली खसखस भाजून झाली आहे, ती आपण खसखस 15 मिनटं भिजू देऊ आता पाण्यात. आता आपण खोबरं भाजून घेऊ. या पद्धतीने आपण खोबरं भाजून घ्यायचं, थोडंसंच भाजायचं, जास्त भाजायचं नाही. खोबरं भाजून झालंय, आता ते काढून घेऊ. आता आपली खसखस भिजून झाली आहे, ती मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुतलेली आहे, ती आता या पद्धतीने आपण गाळून घेणार आहोत चाळणीत. पाटा स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि हे धुतलेलं पाणी या पद्धतीने आज काढून घ्यायचं. आता आपण खसखस, खोबरं, मिरची, जिरं, लसूण व्यवस्थित बारीक वाटून घेऊ. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केलं तरी चालतं, पण मी वरवंट्या पाट्यावर करत आहे कारण चव छान येते.
थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आपण. या पद्धतीने आता असं एकदम बारीक पेस्ट करायचं. आपण बाळंतिणीसाठी हे खसखस आणि खोबऱ्याचं बट्ट बनवतोय, त्यासाठी आपण तेल अतिशय कमी वापरणार आहोत. आता आपण मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी तडतडायला लागली आता मोहरी. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. थोडंसं हिंग, हळद टाकलेली. आता आपण हा खसखसचा वाटलेला गोळा टाकून घेणार आहोत. आणि हे पाट्यावरचं पाणी घेतलेलं आहे आपण काढून, ते पाणी आपण नंतर टाकू. ते तळून घ्यायचं आहे. आपण तेल थोडं टाकलं आहे कारण बाळंतीणसाठी बनवतोय आणि खसखसमध्येही तेल राहतं आणि खोबऱ्यातही तेल असतं. आता आपण हे पाटा धुताना जे पाणी होतं ते पाणी टाकून घेणार आहोत. आपण यात गरम पाणी टाकून घेणार आहोत. कोमट टाकलं तरी चालेल, पण थंड टाकू नका, नाहीतर मग खसखसच्या या बट्ट्याची चव बदलेल. आता टाकणार आहोत आपण चवीप्रमाणे मीठ. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर कोथिंबीर टाकू शकता थोडीफार, अगदी थोडी कोथिंबीर टाकले, ती आवड आहे प्रत्येकाची. आता छान उकळू द्यायचं याला. उकळ आली की मंद आचेवर उकळू द्यायचं. मग आपलं हे खसखसचं बट्ट उकळलेलं आहे. याला आमच्याकडे बट्ट म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. भाकर करणार आहोत. परातीखाली आपण सुती कापड घेतलेलं आहे, त्याच्यावर आपण ही परात ठेवलेली आहे. पीठ घेतलेलं आहे आपण भाकरीसाठी, त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेतोय आपण. तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण बाजरीच्या भाकरीचं पीठ मळून घेणार आहोत. तर पीठ मळण्यासाठी मी कोमट पाणी घ्या किंवा थोडं गरम पाणी घ्या, म्हणजे काय होतं, बाळंतिणीसाठी आपण भाकरी करतोय, ती भाकरी अतिशय लुसलुशीत येते.
पीठ आपलं मळून झालेलं आहे. आपल्याला जेवढी भाकर घ्यायची तेवढं या पद्धतीने गोळा करून घ्यायचं. या पद्धतीने आपलं आता पीठ मळून झालेलं आहे. भाकरी तयार झालेली. ही भाकरी अशी अलगद उचलायची, या पद्धतीने टाकून घ्यायची. या पद्धतीने त्याच्यावर पाणी फिरवून द्यायचं. या पद्धतीने भाकरी अशी पतली आहे की नाही बघायचं, ही शिजलेली पद्धतीने भाकरी उलथून घ्यायची. आता आपली बाजरीची भाकरी व्यवस्थित शिजलेली आहे. ती आपण गॅसवरच भाजणार आहोत, कारण मग तव्यावर भाजली तर ती कडक होईल. आपल्याला बाळंतिणीसाठी बनवायची. आपली चुलीसारखी मऊ लुसलुशीत बाजरीची भाकरी तयार झालेली आहे बाळंतिणीसाठी. आपलं खसखसचं बट्ट बाळंतिणीसाठी रेडी झालेलं आहे. इतकं तरी पातळ असावं लागतं ते, कारण भाकरी चुरून खावं लागतं. आपलं खसखसचं बट्ट अतिशय अप्रतिम झालं आहे. ते आता बाळंतीला कसं द्यायचं ते मी दाखवते. आपलं बाळंतिणीसाठी खसखसचं बट्ट बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. आता ते कसं मोडून द्यायचं ते दाखवते मी. ही जी बाजरीची भाकरी अर्धी अर्धी घ्यायची लागल्यास किंवा एकही घेतली तरी चालतं. या पद्धतीने भाकर चुरून घ्यायची. आता आपली भाकर चुरून झाली आहे, त्याच्यावर असं गरम गरम रस्सा टाकायचा, पूर्ण भिजू द्यायचे. हे पूर्ण भिजलं का हे 10 मिनटं झाकून ठेवायचं हे ताट. हे पूर्ण भिजलं का मग बाळंतिणीला द्यायचं. आपण खसखसचं बट्ट बाजरीची भाकरी चुरून या पद्धतीने टाकून घेतलं आहे. हे जवळजवळ 10-15 मिनटं भिजू द्यायचं आणि मग बाळंतिणीला द्यायचं. हा बाळंतिणीचा दुपारचं जेवण पौष्टिक आहार आहे तो. ह्या व्हिडिओ आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.